चहाची व्यवस्था केलेली आहे आणि सगळ्यांचा सन्मान या ठिकाणी होणार आहे. महाराष्ट्राचे लोक कवी प्रकाशजी तांबे सर यांचं खरंच मनापासून हार्दिक स्वागत. मी दीक्षा जाधव हिला विनंती करतो की आपण कार्यक्रमाला सुरुवात करायची. लोलेगावची भीमकन्या दीक्षा जाधव, जोरदार टाळ्या होऊ द्या त्यासाठी.
नांदण नांदण होत रमात नांदण, आज नांदण नांदण होत रमात नांदण. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण. धन्यता मुलखातिरी पार पाडी कर्तव्य सारी. धन्यता मुलखातिरी पार पाडी कर्तव्य सारी. पाणी श्रमान शेंदण असं रमाच नांदण. पाणी श्रमान शेंदण असं रमाच नांदण. नव्हती गरिबी तिजला नवी, होती परिचित माहेर गावी. नव्हती गरिबी तिजला नवी, होती परिचित माहेर गावी. कंबर कसून बांधण असं रमाच नांदण. कंबर कसून बांधण असं रमाच नांदण.
जसं टिपूर चांदण.
खूप खूप धन्यवाद दीक्षा जाधव यांच्यासाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या. खरं तर सुनील जाधव यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. खूप खूप धन्यवाद. तर या छोटीसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. की चिमुकली वेगवेगळ्या ठिकाणी खरं तर आपल्या अभिनयातून, या नृत्यातून आपले वेगवेगळे कला सादर करण्याचं काम हे.
ऑन नाही केलाय, प्रेस करा.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. वा वा, सुंदर. जोरदार टाळ्या, वा वा.
अशी चंद्र नावानी झिजली, कीर्ती भीमाची जगात गाजली. ही फुलं लागली ज्ञान सुगंधी कळी हो, ही फुलं लागली ज्ञान सुगंधी कळी हो. त्या भीम फुलाची होती रमा पाकळी, त्या भीम फुलाची होती रमा पाकळी.
खरंच मनापासून खूप खूप अभिनंदन वीरा. खरंच हिचं, या छोट्या मुलीचं खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे. पत्र देऊन या ठिकाणी सन्मान करत आहोत. उदय कदम, उदय गबरे, मी जरा कदम कदम येतो सांग गबरे. तर सर्व ट्रस्टी प्लीज जर आपण या विचार मंचावर यायचे.
इकडे बघा, इकडे बघा.
यानंतर जनसेवा संगीत जलसा मंडळ संगमेश्वर.
आज या शुभकार्य आणि मंगलदिनी युगंधर कलामंच तालुका संगमेश्वर ट्रस्ट या ट्रस्टच्या वतीनं संगमेश्वर तालुक्यातील कलावंतांना एक व्यासपीठ, एक विचारमंच निर्माण व्हावा आणि ह्या उद्देशानं ही गेली 2 ते 3 वर्षापासून ही संस्था 2019पासून कार्यरत आहे. उद्देश एकच आहे की या तालुक्यातील ग्रामीण भागातील कलावंत यांना एक व्यासपीठ, स्वतःचं रंगमंच निर्माण व्हावा, हाच या संस्थेचा उद्देश आहे. ग्रामीण भागामध्ये जो जो कलाकार दडलेला आहे त्याला पुढे आणण्यासाठी या संस्थेचा एक संकल्प आहे आणि तालुक्याच्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक कला भवन निर्माण करण्याचा हा जो आमचा काही संकल्प आहे, त्या संकल्पनासाठी आम्ही आज या ठिकाणी युगंधर कलामंचाचा दुसरा वर्धापन दिन आयोजित केला आहे आणि ह्या कार्यक्रमासाठी तालुक्यातील तमाम जनतेने ह्या कार्यक्रमाचा आस्वाद घेतला आणि ह्या कार्यक्रमाला आले, त्याबद्दल त्या सर्व कलावंतांना मी धन्यवाद देतो. आणि हा अतिशय सुंदर असा कार्यक्रम आज आयोजित झालेला संपन्न होत आहे. तरी जे जे कलावंत ह्या ठिकाणी येऊन या कलेमध्ये सहभाग घेतला त्या सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो आणि ते सांगतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम.
मित्रांनो, युगंधर कलामंच संगमेश्वर तालुका ट्रस्ट या ट्रस्टच्या मार्फत यांचा गीत गायनाचा कार्यक्रम चालू आहे. तर मी निघालो आहे कारण मला उशीर झाले आहे, ते 8 वाजलेत, तर संपेपर्यंत 12 वाजतील. तर मी तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, संगमेश्वर तालुका ट्रस्ट यांनी खूप लोकांना असं संधी दिली या गाण्यामध्ये किंवा काही एकांकी नाटकं, लहान मुलांचे डान्स, असं चांगल्या पद्धती यांना प्राधान्य दिलेलं आहे या कार्यक्रमाने. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच आवडेल.